नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. लोणी काळभोरमधल्या भुरट्या चोरट्यांनी चक्क पोस्ट ऑफिस फोडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्यांना लॉकर उघडता न आल्याने त्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. त्यामुळे मोठी रक्कम चोरी जाण्यापासून वाचली. तसेच चोरी करण्यासाठी आलेले चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. या प्रकरणी अवंती भोसले यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात बुधवारी फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात चोरटे 27 एप्रिलला शनिवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमाराला पोस्ट ऑफिसकडे गेले. चोरट्यांनी कशाच्या तरी सहाय्याने दरवाजाचा कडी कोयंडा तोडून पोस्ट ऑफिसमध्ये प्रवेश केला. चोरट्यांनी तब्बल 2 तास लॉकर तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना लॉकर उघडता न आल्याने त्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. त्यामुळे चोरटे रात्री 9:30 वाजण्याच्या सुमाराला पळून गेले. चोरटे CCTV कॅमेऱ्यात मात्र कैद झालेत. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार श्रीनाथ जाधव करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.